जय महाराष्ट्र, जय विश्वकर्मा. मी ईश्वर सैंदाने. तर माझ्या सर्व सुतार बांधवांना मी जाहीर आव्हान करतो, आज जो काही आपला विखुरलेला समाज आहे हा एकत्र होण्यासाठी आज वेळ आलेली आहे. हा एकत्र नसल्यामुळे या समाजावर खूप काही अन्याय होत आहे. भेटत नसलेल्या न्यायामुळे होत असलेल्या अन्यायापोटी खूप काही समाजाचा आणि खूप काही समाजातील बांधवांचा छळ होत आहे. असा छळ खाजगी सावकाराच्या छळामुळे आपल्या जळगावातील अंमळनेर तालुक्यातील बोदर्डे या गावातील आपल्या सुतार कारागीरवर छळ करण्यात आला. हा सुतार कारागिराचा परिवारावर काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी शिवीगाळ केली, काही जातीवाचक शिव्या दिल्या आणि अशा या खाजगी सावकाराच्या छळामुळे आपल्या सुतार बांधवाला आत्महत्या करावे लागले. तर हा जो काही आपल्या सुतार बांधवावर अन्याय झालेला आहे, आज त्यांच्या घरी झाला, उद्या आपल्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. तर मी सर्व सुतार बांधवांना आव्हान करतो, उठ सुतार उठ तू, हो एकजूट तू, उठ सुतार उठ तू, ए हो एकजूट तू, नको पाडू समाजात फूट तू, उठ सुतार उठ तू, अन्यायावर सूट तू. अन्यायाच्या ओझ्याखाली दाबलेल्याला उठव तू, अन्यायाच्या ओझ्याखाली दाबलेल्याला उठव तू, एकत्र येऊन सुतारासाठी सुतार म्हणून जागव तू. उठ सुतार उठ तू, हो एकजूट तू. जागलेल्या सुतारांच्या जागलेल्या सुतारांच्या आत क्रांती पेटव तू, ला लांबून गंमत पाहू नकोस, आता बांध वज्र मूठ तू. किती दिवस अन्याय सहन करून जगशील तू, किती दिवस अन्याय सहन करून जगशील तू, लोकशाहीत मन मारुनी का म्हणून जगतोस तू, लोकशाहीत मन मारुनी का म्हणून जगतोस तू. तर सर्व सुतार बांधवांनी उद्या चार ऑगस्टला अंमळनेरला येऊन आपल्या सुतार समाजाचा एकता, सुतार समाजाची एकता दाखवायची. जय महाराष्ट्र, जय विश्वकर्मा.